नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण तिखट चपाती करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी तिखट कोणतं कोणतं घेतलेलं आहे पहा. तुमच्या आवडीनुसारही तुम्ही घेऊ शकता. लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, चाट मसाला, मीठ, गरम मसाला अगदी थोडासा घेतलेला आहे पहा. आणि इथं हा पावभाजी मसाला आहे, बिर्याणी मसाला. जे तुम्हाला मसाले आवडतील ना ते तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व मिक्स करून घे. याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. याच्यात पाणी टाकायचं नाही, तेलच टाकायचं. पेस्ट अशी बनवायची की ती आपल्याला चपातीवर लावण्यासाठी आपण करणार आहोत. अशी जास्त सुकी करायची नाही, ओलसरच करायची. हे पहा अशी की चपातीला आपल्याला आतमधून व्यवस्थित लावता आली पाहिजे. आता आपण चपाती लाटून घेणार आहोत. आता ही जी पेस्ट बनवलेली आहे ना ती आपण लावून घेऊयात. अशी चपातीला सगळीकडून सारखी असे पेस्ट लावून घेतलेली आहे. आता आपण चपाती लाटून घेऊयात. असंच लाटत असताना तुम्ही थोडंसं जरा जाडसर ठेवलं आणि ते शेकून घेतलं ना तव्यावरती तर तो पराठा होईल. पण मी चपाती लाटणार आहे पातळ. तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकून घेतलं आणि याच्यामध्ये चपाती आता आपण भाजून घेऊयात. गॅस छोटा मोठा करत आपण चपाती भाजून घेऊयात.
तेल न लावता बटर सुद्धा लावू शकता, तूप लावा, काय आवडेल तसे ते तुम्ही चपातीला लावू शकता. हे पहा, अशी तिखट चपाती आपली तयार झालेली आहे. आणि याच्यावरती आपण चीज टाकणार आहोत थोडंसं खिसून. मुलांना अशी चपाती सुद्धा खूप आवडते, त्याच्यामुळे मी थोडंसं चीज टाकणार आहे याच्यात. याच्यात अशी गडी करून घेऊयात. चपाती हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची. हे पहा, तिखट चीज चपाती आपली बनवून झालेली आहे. आपली तिखट चपाती तयार झालेली आहे. ही ही तिखट चपाती आहे, याच्यामध्ये आपण चीज टाकलेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.